ओम गंग गणपतये नमः. महाराष्ट्राचे आद्य दैवत गणपती. गणेश उत्सवाला महाराष्ट्रामध्ये एक आगळं वेगळं स्थान आहे. कोणत्याही कार्यारंभी आपण आधी गणेश पूजन करतो. गणपतीची स्तुती करणारे कितीतरी स्तोत्र आपल्या पुराणात आहेत. त्यातलंच एक महत्त्वाचं स्तोत्र म्हणजे गणपती अथर्वशीर्ष. नियमित अथर्वशीर्षाचे पठण हे मानसिक स्पष्टता वाढवते, तसेच आध्यात्मिक विकास देखील घडवते. गणपतीच्या या 10 दिवसांमध्ये आपण अथर्वशीर्षाचा अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. गणकृषीद्वारा रचित अथर्वशीर्ष. प्रथमतः अथर्वशीर्ष म्हणजे काय? प्रगाढ पंडित याचे दोन प्रकारे अर्थ काढतात. एक म्हणजे अथर्ववेदाशी संबंधित असल्याने अथर्व आणि शीर्ष म्हणजे मस्तक, म्हणजेच अथर्ववेदाच्या मस्तकस्थानी म्हणजेच अग्रस्थानी असलेले अथर्वशीर्ष. आणि दुसरा अर्थ असा की अथर्व यामधील अ जर आपण वगळला तर थर्व म्हणजे अस्थिर किंवा चंचल, आणि या अस्थिरतेला चंचलतेला कुठेतरी अ लावून थांबवणारा म्हणजेच स्थिरता आणणारा शब्द म्हणजे अथर्व. शीर्ष म्हणजे मस्तक, म्हणजेच आपल्या मस्तकातील चंचलता अस्थिरता घालवणारे स्तोत्र म्हणजे असते अथर्वशीर्ष. हल्ली मनाला शांत करण्यासाठी आपण ओंकार साधना करतोच की, तीच ओंकार रूपी साधना गणेश रूपी साधनेमध्ये आलेली आहे, ती अथर्वशीर्षामध्ये. कुठल्याही स्तोत्राचे पठण हे समजून उमजून केलं ना तर ते जास्त फलदायी असतं. चला तर मग आजच्या भागामध्ये अथर्वशीर्षाच्या प्रथम ऋचाचा अर्थ जाणून घेऊ. हरि ओम नमस्ते गणपते, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यम्. सर्वप्रथम श्री गणेशाला वंदन केले आहे आणि म्हटले आहे, हे गणराया, तू प्रत्यक्षामध्ये ब्रह्मतत्व आहेस, म्हणजेच या सृष्टीचा चेतनसार आहेस. तूच या सृष्टीचा निर्माण करता आहेस. तुझ्याच शक्तीमुळे संपूर्ण ब्रह्मांड निर्माण झालंय. हे गजानना, तूच या सृष्टीचा धर्ता म्हणजे धारण करणारा आहेस. तुझ्या शक्तीमुळे ब्रह्मांडाचे पालन होत आहे. तूच या सृष्टीचा एकमात्र संहारक आहेस, हर्ता आहेस. म्हणजे तूच ब्रह्मांडाला आपल्या चेतनेमध्ये विलीन करण्याची शक्ती देखील तुझ्यातच आहे. तूच संपूर्ण ब्रह्मांड आहेस, तूच प्रत्यक्ष ब्रह्म आहे आणि सर्वांना चेतना देणारा देखील तूच आहेस. हे गणराया, तू प्रत्यक्ष आत्मा आहे जो शाश्वत आहे, नित्य आहे. म्हणजेच या सृष्टीचा सकल व्यापक ब्रह्म तूच आहेस आणि प्रत्यक्ष अविनाशी स्वरूप देखील तूच आहेस. पुढील ऋचा पुढील भागामध्ये जाणून घेऊ.